नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज कैरीचं पन्हं कसं करायचं ते बघणार आहे. इथं एक कैरी घेतली आहे. ही कैरी मी कुकरला शिजून घेतली आहे 2 शिट्ट्या घेऊन. आणि आपल्याला इथं गूळ लागल आणि वेलची पावडर. आता आपण हे पूर्ण साल त्याचं काढूया. आता हे आपलं सगळं गर काढून घ्यायचं आहे कैरीचा. गरम आहे, छान सगळं कैरीचं शिजलेलं आपण काढून घेणार आहे. मधल्या वेळेत सरबत म्हणून आपण लिंबू सरबत असतंच आपल्याकडे, तसं तुम्ही आता उन्हाळा पण आहे त्यामुळं पण तुम्ही मधल्या वेळेला पण घेऊ शकता. छान आपलं बघा हे मस्त मी काढून घेतले, हे बाजूला ठेवते. एक वाटी मी इथं गूळ घेतलाय आणि छान मॅश करायचं हे सगळं. आणि वेलची पावडर घालायची आहे, वेलची पावडर पण घालते त्याच्यामध्ये. आणि हे छान मॅश करायचं आहे पूर्ण. छान हे असं गूळ विरघळला पाहिजे त्याच्यामध्ये. उन्हाळा स्पेशल पण आहे. आता कैऱ्या पण आल्या आहेत बाजारात बऱ्याच, तुम्ही असं करू शकता. आता इथं तुम्ही पाहू शकताय हे गर मी चांगला मॅश करून घेतलाय. आता आपण एका गाळणीमध्ये ते गाळणार आहे, म्हणजे काय आपलं गूळ चांगला आपला हे होईल. हे छान स्प्रेड करून घ्यायचं आहे चाळणीमध्ये, चांगलं गाळून निघेल.
अशा पद्धतीने आपला छान हे होईल. मॅश करायचं हे म्हणजे काय एक्स्ट्रा काय गुळामध्ये काय जर खडा वगैरे असेल तर तो निघून जाईल. हे छान मॅश होते बघा. तुम्ही इथं पाहू शकताय. आता मी इथं हा पल्प सगळा काढून घेतलेला आहे. आता आपण सर्व करणार आहे ग्लासमध्ये. टाकूया एक चमचा. चांगलं मॅश करून हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बर्फ असेल तर तुम्ही बर्फ पण टाकू शकता. त्यामध्ये गार पाणी टाकायचं. आणि हे छान मिक्स करायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पण रेडी झालं आहे उन्हाळा स्पेशल. तुम्ही मधल्या वेळेत 4 वाजता वगैरे सरबत घेऊ शकता, पन्हं पिऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आता कैरीचा पल्प आहे, हा असंच काचेच्या बंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. 7-8 दिवस छान राहतो.